नमस्कार. एक बेडूक झाडाच्या टोकावर चढायचा प्रयत्न करीत असतो. एक बेडूक झाडाच्या टोकावर चढायचा प्रयत्न करीत असतं. इतर सर्व बेडूक त्याला सांगतात, हे शक्य नाही, हे अशक्य आहे. आजपर्यंत कोणताच बेडूक झाडाच्या टोकावरती पोहोचला नाही. आजपर्यंत कोणताच बेडूक त्या झाडाच्या टोकापर्यंत पोहोचला नाही, असं इतर सर्व बेडूक त्या बेडकाला सांगतात. पण शेवटी तो बेडूक झाडाच्या टोकावर पोहोचला. पण शेवटी तो बेडूक झाडाच्या टोकावर पोहोचला. कारण कारण काय आहे पा, कोणतं कारण आहे पा? कारण तो बेडूक बहिरा होता. कारण तो बेडूक बहिरा होता. त्या बेडकाला ऐकायला येत नव्हतं. त्या बेडकाला ऐकायला येत नव्हतं. इतर सर्व बेडूक काहीतरी ओरडून सांगत आहेत मला, इतर सर्व बेडूक मला काहीतरी सांगत आहे हे त्याला समजलं. त्याला वाटायचं मला हे सर्व बेडूक जे आहेत ते प्रोत्साहन देत आहेत, प्रोत्साहन देत आहेत. आणि त्यामुळे तो यशस्वी झाला आणि झाडाच्या टोकावर पोहोचला. तुम्हाला मित्रांनो तुम्हाला मित्रांनो जीवनात ध्येय गाठायचं असेल, मित्रांनो तुम्हाला जीवनात ध्येय गाठायचं असेल तर नकारात्मक लोकांविषयी नकारात्मक लोकांविषयी बहिरे व्हा. नकारात्मक लोकांविषयी बहिरे व्हा, बहिरे व्हा, लक्षात ठेवा. धन्यवाद.